नमस्कार. आषाढ महिन्यामध्ये घरोघरी वेगवेगळ्या प्रकारचं तळणातले पदार्थ केले जातात. तर आज आपण देखील आषाढ स्पेशल ह्या डांगराच्या पुऱ्या केलेल्या आहे किंवा लाल भोपळ्याच्या पुऱ्या केलेल्या आहे. तर अतिशय खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या आणि चविष्ट अशा पुऱ्या कशा बनवायच्या ते आता आपण बघू. तर डांगराच्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी 500 ग्रॅम इतकं डांगराची फोड घेतलेली आहे. आता ही फोड स्वच्छ धुवून आपण 2 ते 3 तिला कट मारून घेऊ आणि कुकरला 3 शिट्ट्या घेऊ. त्यानंतर मी इथे घेतली हिरवी मिरची, लसूण, ओवा आणि जिरं घेतलेलं आहे. तर आता तिखटाचं प्रमाण हे आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचं आहे. तर डांगराचे काप छान शिजलेले आहेत. आपण वरचा गर काढून घेऊ आणि साल बाजूला करून टाकू. तर बघा, अशा पद्धतीने सर्व गर काढून घ्यायचं आहे आणि साल कडक आहे त्यामुळे आपण ती बाजूला टाकून देऊ. तर आपण डांगराच्या फोडीचा सर्व गर काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर एक छोटा चमचा जिरं, त्याचबरोबर लसूण, जिरं, ओवा आणि हिरव्या मिरचीचा हा ठेचा आपण यात घालून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार आपण यात मीठ घालूया. त्यानंतर आपण यात धणे पावडर घालू छोटे 2 चमचे आणि कसुरी मेथी हातावरती अशी थोडीशी क्रश करून टाकायची. अतिशय छान तिचा सुवास आणि चव देखील अतिशय छान लागते. त्यानंतर साधारण 2 ते 3 चमचे आपण या ठिकाणी पांढरे तीळ घातलेले आहेत आणि आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं गूळ किंवा साखर. तर आपण इथे गूळ घालतोय. कुठल्याही तिखट पदार्थामध्ये थोडंसं गोड टाकलं तर त्याची चव अजून छान लागते. तर आपण या ठिकाणी आता बारीक कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर घालत आहोत गव्हाचं पीठ. साधारण 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि त्यासाठी आपल्याला साधारण अर्धा ते पाऊण वाटी ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर या ठिकाणी मी ज्वारीचं पीठ घालत आहे आणि आता हे पीठ डांगराच्या गरामध्येच आपल्याला पूर्ण भिजवून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तर थोडासा तेलाचा हात लावून आपण हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि थोडासा पीठ बुरगळून आपण ही पुरी लाटून घेतली तरी चालेल किंवा तेल लावून लाटली तरी चालेल.
तर आपण तळण्यासाठी इथे गॅस ऑन करून कढईमध्ये तेल टाकले. तेल तापलेलं आहे आणि बघा अशा पद्धतीने पुरीच्या वरच्या बाजूला तेल टाकत आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर अगदी छान टम्म अशा ह्या पुऱ्या फुगलेल्या आहेत बघा. आणि ह्याच पद्धतीने सर्व पुऱ्या आपण तळून घेतल्यात. तर अतिशय कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये आपल्या ह्या पुऱ्या खाण्यासाठी आता अगदी रेडी झालेल्या आहेत. अतिशय खुसखुशीत आणि चविष्ट अशा ह्या पुऱ्या होतात. मुलांच्या टिफिनसाठी किंवा अगदी प्रवासातसुद्धा आपण 2 ते 3 दिवस ह्या पुऱ्या खाऊ शकतो. तर मग आपण देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी आजची ही रेसिपी व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.